प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये भाजपची भव्य बाईक रॅली नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आमदार राहुल ढिकले यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार चौदा जानेवारी रोजी ही रॅली उत्साहात पार पडली नाशिक रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून रॅलीला सुरुवात झाली देवी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड सुभाष रोड महात्मा गांधी पुतळा गाडेकर मळा आर्टिलरी सेंटर रोड खोलेमळा सद्गुरु नगर जगतापमळा मनपा शाळा क्रमांक एकशे पंचवीस दत्त मंदिर रोडमार्गे प्रचार कार्यालयापर्यंत ही भव्य बाईक रॅली काढण्यात आली यावेळी अनेक महिलांनी उमेदवारांचे औक्षण करत त्यांना शुभेच्छा दिल्या तसेच रॅलीला नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला त्यामुळे प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये भाजपचा कमळ चिन्ह नक्कीच विजयी होईल असे उत्साहवर्धक चित्र निर्माण झाले आहे प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये अ गटातून ऍडव्होकेट कोमल प्रताप मेहरोलिया ब गटातून नितीन उत्तम खोले क गटातून श्वेता निर्मल भंडारी ड गटातून जयंत अशोक जाचक हे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून उमेदवारांना मोठ्या मताधिकाने विजयी करण्याचे आवाहन आमदार राहुल ढिकले यांनी यावेळी केले नाशिक वार्ता न्यूज साठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक प्रभास क्रमांक एकवीस चे भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार आमच्या लोकप्रिय नगरसेविका कोमलताई मेहरवलिया त्याच्यानंतर आमच्या भंडारीताई भाऊ खोले आणि जयंत भाऊ जाचक यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग एकवीसमध्ये भव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली आणि जनतेचा जेव्हा उत्साह बघितला रिस्पॉन्स बघितला तेव्हा आदरणीय देवेंद्रजी आणि नरेंद्रजी मोदी यांच्यावर असलेला लोकांचा विश्वास हा या रॅलीतून दिसून आला आदरणीय देवेंद्रजींनी जे कामं केलेत लाडक्या बहिणींना जे योजना दिल्यात गैरगरिबांना जे कामं केलेत त्याचा नक्कीच परिपाट म्हणून इथे जनता भाजी भारतीय जनता पक्षाच्या मागे उभी राहील आणि चारही उमेदवार हे युवक असून चाळीशीच्या आतले आहेत आणि सर्वांचं जे चारित्र्य आहे ते अतिशय चांगलं आहे आणि जनतेत मिक्स होणारे सर्वसामान्य घरातले असे चारही उमेदवार आहे त्याच्यामुळे यांचा विजय हा निश्चित आहे आणि येत्या पंधरा तारखेला जनता भरभरून रूपी मत आमच्या चारही उमेदवारांना देईल हा मला विश्वास आहे धन्यवाद